खूप आनंद होतोय आम्हाला. 25 वर्षांनी तब्बल आम्ही एकत्र आलो आहोत.
खूप छोट्या छोट्या गोष्टी आम्हाला आठवायला लागल्या. असं वाटतंय की आम्ही आता म्हणजे एकदम जोशमध्ये आहे.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
आम्ही 2000 बॅचचे दहावीचे सगळे भुसावळ हायस्कूलचे विद्यार्थी इथं आज जमा झालेलो आहोत आणि एकमेकांना भेटून आम्ही खूप आनंदित आहोत.
नगमे हैं, शिकवे हैं, किस्से हैं, बातें हैं, बातें भूल जाती हैं, यादें याद आती हैं, बातें भूल जाती हैं, यादें याद आती हैं.
मित्रमंडळींना एक आवाहन करतो की येणाऱ्या 50 वर्षानंतरही आपण सर्व असं एकत्र जमू.
आवाज.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
माझी शाळा मला आजही आठवे रे.
पुराने बच्चे आप ही मिले हैं. आज बहुत सारे चेहरे बदल गए हैं, स्कूल भी बदल गई है. आज देखा जाए तो वो स्कूल, जो पुराना काल था, वो टाइम पे विद्यार्थी और अभी के विद्यार्थी में कितना फर्क है, अभी गिरा है?
फर्क तो बहुत हो गया है. पहले के बच्चे बहुत सिंसियर थे. आज भी हमको जब मिले तो सब आज हमारा के पैर छू रहे हैं, चरण स्पर्श कर रहे हैं, सब आप पुरानी यादें ताजे कर रहे हैं.
काल आज विद्यार्थी पुन्हा भेटलेले आहे, जुना काळ आठवलेला आहे. काय सांगाल, किती बदल झालेला आहे?
काळाच्या ओघामध्ये बदल हा भरपूर झालेला आहे. आजकाल सुरुवातीला गुरु ब्रह्मा म्हणायचे, परंतु नंतर
देवानंतर गुरुचं हे होतं, परंतु ही जी आताची जी बॅच आहे यांच्यावर अशा प्रकारचे संस्कार पडलेले आहेत की शाळेच्या प्रती आणि त्यांच्यावर रुजवण्यात आलेले जे संस्कार आहेत त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये उतरवले आणि जीवन शिक्षण घेत असताना स्वतःची प्रगती केली.
1999-2000 बॅच आज या ठिकाणी आलेली आहे. पाहिलं तर संपूर्ण वर्ग त्या ठिकाणी आला असं म्हणणं काही वावगं ठरणार नाही. काय आनंदोत्सव साजरा करताय आज?
खूप आनंद होतोय आम्हाला. 25 वर्षांनी तब्बल आम्ही एकत्र आलो आहोत. सगळ्या जुन्या मित्रमैत्रिणींना भेटतो आहे आणि हे असे आमचे अविस्मरणीय क्षण आम्ही नेहमी आमच्या मनात जपून ठेवू. खूप आनंद होतोय सर्वांना भेटून, जुन्या शिक्षकांना, आताच्या शिक्षकांना आणि जुन्या मित्रमैत्रिणींना भेटून खूप आनंद होत आहे.
आम्ही 2000 बॅचचे दहावीचे सगळे भुसावळ हायस्कूलचे विद्यार्थी इथं आज जमा झालेलो आहोत आणि एकमेकांना भेटून आम्ही खूप आनंदित आहोत आणि हा उत्साह अगदी द्विगुणित झालेला आहे. आणि आताच आम्ही सर्व आमच्या शिक्षकांना पण भेटलेलो आहोत, एकमेकांशी सगळी चर्चा केली आणि पुन्हा आपल्या शालेय जीवनात आल्याचा जो आनंद आहे तो शब्दांमध्ये व्यक्तच करता येत नाही.
मला पुन्हा असं वाटायला लागलं आहे की आम्ही लहानचे मोठे झालो आहे. असे खूप छोट्या छोट्या गोष्टी आम्हाला आठवायला लागल्या. असं वाटतंय की आम्ही आताच म्हणजे एकदम जोशमध्ये आहे.
ओके, काय सांगाल?
नक्की यावर्षी 25 वर्षानंतर आम्ही एकत्र जमलेलो आहोत. मी तरी आमच्या सर्व मित्रमंडळींना एक आवाहन करतो की येणाऱ्या 50 वर्षानंतरही आपण सर्व असं एकत्र जमू.
नरसिंह रग रग में रग रग में ले तू युग जागे जागे हम जागे जागे ऐसा लाया रे तूफान, ओ भगवे की शान में चमका आसमां, आया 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 रे तूफान, एक आंख में पानी और एक में हनुमान, आया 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 रे तूफान. हे नरसिंह रग रग में रग रग में रग रग में रे तूफान.
जालिम खुद को खुदा समझ बैठे थे, इसके एक वार से सब कब्र में लेटे हैं। जितना चाहे तू मुड़ के देख ले, हर एक युग में राजा है वो, शूर धरो हर पास है उसके। तू क्या मैं क्या, हट जा हट जा। तूफान, सीना ठोक कर टक्कर से। तूफान, पूरे धूमधाम भीड़ पत्थर से। तूफान, एक लहर फूट फट भीतर से। तूफान, उन्हें फाड़ फाड़ के सब।
हल्दी घाटीच्या युद्धात, हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.